नमस्कार वैशाली आणि आरोही. आज मी तुम्हाला काही भाषिक कोड्यांची उत्तरं विचारणार आहे. त्या शब्दाची जी काही सुरुवात आहे तर ही दे अक्षराने झाली पाहिजे. राष्ट्र, ईश्वर, बक्षीसदान,
देश. देव. देणगी.
दृश्य,
देखणे.
फळ व फुलांची दांडी,
देठ.
मंदिर,
देव देवालय.
शरीर,
देह.
एक क्रिया,
देणे.
एका मुलाचे नाव,
देवदास.
देवाची मांडणी पूजा येथे करतात,
देवघरात.
एखाद्या व्यक्तीची पूर्ण काळजी घेणे,
देखभाल करणे.
सुस्वरूप सुंदर,
देणे. देखणे.
संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ,
देहू.
खूप छान. तुम्ही छान कोड्याची उत्तरे दिली. तुमच्या दोघींचे पण खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.